Drishti अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भारतीय निवडणूक आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हा चर्चेतील मुद्दा का? तर नुकतेच राहुल गांधी यांनी 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये खास करून महाराष्ट्र, कर्नाटक आणि हरियाणा या तिन्ही मतदारसंघामध्ये भरपूर मतांची चोरी झालेली आहे असा थेट आरोप त्यांनी भारतीय निवडणूक आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती केलेला आहे. येथे खास करून काही लोकसभा आणि विधानसभेचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर कर्नाटकातील बंगळुरू सेंट्रल लोकसभा मतदारसंघ आणि महादेवपुरा विधानसभा मतदारसंघ या दोन्ही संघामध्ये 1,00,250 इतक्या मतांची चोरी झालेली आहे असा थेट आरोप भारतीय निवडणूक आयोगावरती केला. तर भारतीय निवडणूक आयोगाचे यावर म्हणणं काय, तर राहुल गांधींनी देशाची माफी मागावी किंवा त्यांनी शपथपत्र सादर करावे. तर इथे दोन कायद्याचा उल्लेख होतो, तो म्हणजेच लोकप्रतिनिधी कायदा 1950 आणि मतदार नोंदणी कायदा 1960. तर लोकप्रतिनिधी कायदा 1950 कलम 20(3)(b) मध्ये काय दिलेलं आहे, तर या कलमामध्ये एखाद्या व्यक्तीने जर निवडणूक आयोगावर थेट आरोप केलेला असेल तर त्या व्यक्तीला शपथपत्र सादर करावे असे नमूद आहे. जर त्या व्यक्तीने शपथपत्र सादर केले नाही तर कलम 31 नुसार त्या व्यक्तीवर कारवाई होऊ शकते. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 मध्ये झाली. सदस्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षे किंवा वयाची 65 वर्षापर्यंत ठरलेला असतो. यामध्ये जे आधी कंप्लीट होईल त्यानुसार सदस्यांचा कार्यकाळ ठरविला जातो. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन, पहिली महिला मुख्य निवडणूक आयुक्त रमादेवी. 25 जानेवारी हा दिवस आपण मतदार दिवस म्हणून साजरा करतो, जो की 2011 पासून कंटिन्यू करण्यात आला. राज्यघटनेच्या भाग 315 मध्ये आर्टिकल 324 ते आर्टिकल 329 मध्ये भारतीय निवडणूक आयोग आहे. आता लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी ही भारतीय निवडणूक आयोगावरती असते. तर राज्यामध्ये सुद्धा 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीनुसार भाग 9A मध्ये आर्टिकल 243A आणि आर्टिकल 243ZA मध्ये राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर या 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीनुसारच महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची निर्मिती ही 26 एप्रिल 1994 मध्ये झाली. निवडणूक आयोगाची कामे कोणती, तर निवडणुका पार पाडणे, मतदार याद्या तयार करणे, तारखा जाहीर करणे, वेळापत्रक जाहीर करणे, त्याच्यानंतर आचारसंहिता लावणे, एखाद्या पक्षाला राज्य किंवा राष्ट्रीय दर्जा देणे, पक्षाला चिन्ह जाहीर करणे, त्याच्यानुसार एखाद्या मतदारसंघाची पुनर्रचना करणे, निवडणुकामध्ये झालेल्या खर्चावर देखरेख ठेवणे, लोकसभा किंवा राज्यसभा किंवा विधानसभा याच्यामध्ये एखादा सदस्य जर अपात्र ठरलेला असेल तर याचा सल्ला राष्ट्रपती किंवा राज्यपालाला देणे, ही सर्वच्या सर्व कामे निवडणूक आयोगाची असतात. तर आता निवडणूक आयोगाची रचना कशी असते, तर 1950 ते 1989 पर्यंत एक सदस्यीय निवडणूक आयोग असायचा, परंतु 1993 पासून हा निवडणूक आयोग हा 3 सदस्यीय ठरवण्यात आला. आता निवडणूक आयुक्तांना वेतन किती असते? तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना जेवढे वेतन असते तेवढे समान वेतन हे निवडणूक आयुक्तांना सुद्धा असते. आणि निवडणूक आयुक्तांना जर त्यांना पदावरून आपल्याला दूर करायचे असेल तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे आपण निवडणूक आयुक्तांना सुद्धा त्यांच्या पदावरून दूर करू शकतो. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.